सर्वांच्या लाडक्या गणरायाचं आगमन सात तारखेला होत असून बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी करण्यासाठी सर्व गणेश भक्त सजावटीच्या तयारीला लागले आहेत. आणि म्हणूनच जो गणेश भक्त रात्रंदिवस मेहनत करून सजावट करून समाजात महत्त्वाकांक्षी संदेश देतो त्या गणेश भक्तासाठी शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख तथा भावी आमदार विष्णुभाई पाटील यांच्या सौजन्याने आणि सुधागड तालुका युवासेना व निष्ठावंत शिवसैनिकांच्या नियोजनाने सुधागड तालुका मर्यादित घरगुती गणेश उत्सव सजावट रील स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. आणि या स्पर्धेतील प्रथम क्रमांक विजेत्याला मिळणार आहेत आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि प्रमाणपत्र सन्मानचिन्ह, द्वितीय विजेत्याला सहा हजार सहाशे सहासष्ट, तृतीय विजेत्याला चार हजार चारशे चव्वेचाळीस आणि चतुर्थ विजेत्याला एक हजार एकशे अकरा रुपये आणि सर्व विजेत्यांना मिळणार आहेत प्रमाणपत्र सन्मानचिन्ह. चला तर मग आताच्या रीलच्या जमान्यात आपणही आपल्या बाप्पाच्या आगमनाची सजावट करूया आणि आपल्या लाडक्या बाप्पासोबत रील्स बनवून स्पर्धा आयोजकांना पाठवूया. त्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा.